हॅलो एव्हरीवन, आज आपण बघतोय उपमा. तर उपम्यासाठी मी तूप घेतले आणि तुपामध्ये थोडंसं रव्याला भाजून घेणार आहोत. रव्याला एकदम छान भाजून घेतलं की रवा मोकळा होतो आणि खायला पण एकदम स्वादिष्ट होतो. तर बघू शकताय एकदम ब्राऊन कलर असा आलाय. तर रवा आपला भाजून झालेला आहे. आता फोडणी करून घेऊया, रवा काढून घ्यायचा आहे आणि सगळे व्हेजिटेबल टाकू शकता तुम्ही त्याच्यामध्ये, तुम्हाला आवडतात ते, आणि एकदम बारीक कट करायचे. तर तेल घेतले, तेल गरम झाले, त्यानंतर त्यात मोहरी टाकायची आहे, थोडंसं जिरं आणि लसणाच्या दोन ते तीन पाकळ्या बारीक कट करून. त्यानंतर चणा डाळ घेतली आहे, नंतर उडदाची डाळ दोन्ही एक एक चम्मच घेतलेत. हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या पण बारीक कट केल्यात. एक छोटासा कांदा आहे तो घेतला आहे, तो पण बारीक कट केला आहे. एकदम छान मस्त परतून परतून घ्यायचे. शेंगदाणे घेतलेत काही. आता कढीपत्ता टाकून घेऊया. व्हेजिटेबलमध्ये मी शिमला मिर्च घेतली आहे, त्यानंतर गाजर घेतले. तुम्ही बीन्स वगैरे टाकत असाल तर अजून चांगलं, असं पण मुलं खात नाहीत, एकदम हेल्दी होणार. टमॅटो पण घेतला आहे बघा एक छोटासा बारीक कट करून. आणि स्वीटकॉर्न घेतली, मधुमक्का, लगेच नरम पडते ती पण. तुम्ही मटर, बीन्स जे जे आवडतात व्हेजिटेबल तुम्हाला ते टाकू शकता. हेल्दी असा उपमा होतो. आणि एक ग्लास पाणी टाकले आणि चवीपुरतं मीठ. आता रवा टाकून घ्यायचा आहे आणि हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडासा सैल हवा असेल तर पाणी टाकायचं आहे जास्त, आणि एकदम कोरडा मोकळा हवा असेल तर पाणी थोडंसं कमी टाकायचं आहे. तर बघू शकता वरतून कोथिंबीर टाकली आहे, एकदम छान असा कोरडा फट झालेला आहे. आता थोडंसं झाकण ठेवायचं, असा कोरडा झाल्याच्यानंतर म्हणजे एकदम तो मऊ आणि लुसलुशीत होतो. एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवायचं आहे. वाफ काढून घेतली की रवा डबल चांगला असा फुलतो आणि नरम पण होतो. तर एक तीन चार मिनटं ठेवले बघा मी. तर एकदम छान असा आपला उपमा रेडी झाला आहे. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकताय तुम्ही एकदम छान आपला रेडी झालेला उपमा आणि फटाफट करा आणि लगेच खायला घ्या. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.